बर्गर, पिझ्झा, सँडविच किती तुम्ही येऊ शकता शौर्यवाडामध्ये. सगळं सगळं बघा काय काय आहे. हे हे अजून त्या बुक मध्ये बी दाखवतो या. अबा काय हे एक हे ह्यांना पाहिजे होतं तर मी हे हे दिलंय. अगं किती किती आणि तुम्हाला सांगतो मी या. Thank you. आता तुम्हाला हा का? काय पाहिजे? बर्गर. हा ते हे राहिलं ना. हा
काय पाहिजे काय तुला त्याला?
काय पाहिजे तुम्हाला? अ का तुम्हाला आहे ना थम्सअप देतो. हा आणि ह्यांना बर्गर, मग परत पिझ्झा आहे तुम्हाला. पिझ्झा पिझ्झा नंतर बनव. आणि आता बर्गर आणि थम्सअप कुठे? फ्रीज मध्ये ना? हा वेटर धर तुमचा थम्स प्या, मला बोलवा दाल येतो. काय पाहिजे तुम्हाला? बर्गर ना? बर्गर हे आणि असं बर्गर बनवतो 2 मिनिटं. ए बर्गर थांब.